सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात मागच्या सहा दिवसात पुरानं महापुरानं महाथैमान घातलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता सहाव्या दिवशी हळूहळू पूर ओसरू लागलेला आहे. मात्र कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील आलास गावाच्या भोवताली आजही तब्बल अठरा ते वीस फूट पाण्याचा वेढा आहे. चार दिवसांनंतर एनडीआरएफच्या पथकानं इथल्या ग्रामस्थांची पाण्यातून सुटका केली आहे. विशेष म्हणजे शेजारच्या कर्नाटक राज्यातील कागवाडच्या गावकऱ्यांनी या पूरग्रस्तांना आसरा दिलाय. आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी शिरोळ गावात जाऊन घेतलेला हा आढावा बघूयात.
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यात आजही पूरस्थिती गंभीर आहे. एनडीआरएफची पथकं आलासगावच्या दिशेनं निघाली तेव्हा तिथल्या भीषण परिस्थितीचा अंदाज आला. पूराच्या पाण्यात अडकलेल्या पाचशे ते सहाशे जणांना बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफचे जवान जीवावर उदार होऊन आलास गावाकडे निघाले, कारण या परिसरात अठरा ते एकोणीस फुटांपर्यंत पुराचं पाणी पोचलं होतं. रस्त्यावरचे विजेचे खांब पाहून इथल्या पूरस्थितीचा अंदाज येतोय. प्रसंग बाका होता, पण जवानांचा आत्मविश्वास जराही डगमगला नाही. पुराचं पाणी कापत एनडीआरएफच्या तीन बोटी भरधाव वेगानं गावाच्या दिशेनं निघाल्या खऱ्या, पण क्षणाक्षणाला त्यांना जीवघेण्या अडथळ्यांचा सामना करावा लागत होता.
आपण बघितलं तर या सगळ्या परिस्थितीत जातोय, वरून विजेची तार सुद्धा गेलेली आहे आणि आपल्या लक्षात येते जवानांचं काम किती जोखमीचं आहे. या सगळ्या परिस्थितीमधनं हे जवान रेस्क्यू ऑपरेशन करतायत आणि पुढे आपण बघतोय पुढची एक बोट जाते. किती मोठ्या जोखमीमधनं हे जवान सगळं रेस्क्यू ऑपरेशन करतायत.
आलास गावात जवळपास पहिल्या मजल्यापर्यंत पाणी पोचलंय. पूराच्या पाण्यानं जणू अवघं गाव गिळंकृत केल्याचंच दृश्य दिसतंय. या गावातले लोक बचाव पथकाची डोळ्यात तेल घालून वाट बघत होते, पण एनडीआरएफच्या जवानांना पाहून या गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला.
आम्ही आता बघतोय कवठे गुलनमधनं आता एनडीआरएफ ची टीम दुसऱ्या दिवशीचा बचाव कार्य करण्यासाठी आलेली आहे. ही पहिली बोट आता भरलेली आहे. सगळ्या गावकऱ्यांनी आलास गावातल्या सगळ्या महिला, ज्येष्ठ नागरिक या बोटीमध्ये बसवण्यात आले. ही गर्दी आपण बघितली तर किती मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी होते याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. संपूर्ण गाव इथं होतं. काल आठशे त्रेचाळीस लोक वाचवली आणि शेकडो लोक अजूनही इथं आहेत. एनडीआरएफ चे जवान त्यांना घेऊन या बोटीमधनं जात आहेत. एक बोट रवाना झालेली आहे, दुसऱ्या बोटीमध्ये आता सगळे जवान बसतायत. आजूबाजूला सगळं गाव जे आहे ते पाण्यामध्ये भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि प्रत्येक जणाची धडपड सुरू आहे. मात्र गावकऱ्यांमध्ये थोडासा समतोल आहे. गावकरी, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना पहिल्यांदा प्राधान्य दिसतंय. शेकडो लोक अजूनही सुद्धा इथं बचाव बचाव कार्याची प्रतीक्षा करताना दिसत आहेत आणि एनडीआरएफ चे जवान आपल्या जीवावर उदावर होऊन या सगळ्यांचं बचाव कार्य करताना दिसतात.
आलास गावातल्या पूरग्रस्तांना शेजारच्या कर्नाटक राज्यातल्या कागवाड गावात सोडण्यात आलंय.
आपण बघतोय आता मी कवठे गुलनमध्ये आहे. ही सगळी गाडीमध्ये बसलेली, तुम्ही जर गाडीत आजूबाजूला बघितलं, मी माझ्या व्हिडिओ जर्नलिस्टला दाखवीन की कशी माणसं बसलेली आहेत. मगाशी आपण जे रेस्क्यू ऑपरेशन बघितलं ते आलासमधून ही सगळी लोकं कवठे गुलनला आणण्यात आलेली आहेत आणि एका गाडीची सोय करण्यात आलेली आहे. हे सगळं गावकऱ्यांनी केलेलं आहे, प्रशासनाची कुठली मदत नाही. एनडीआरएफचे जवान या लोकांना आणून सोडतायत आणि हे सगळे लोक आपापल्या नातेवाईकांच्याकडे किंवा कागवाडला जात आहेत. तिथं कर्नाटक सरकारनं सोय केली असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि एकंदरीत मृत्यूच्या दाढेतनं एनडीआरएफच्या टीमनं या सगळ्या लोकांना वाचवलेलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं किती मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा फ्लो होता काल.
कर्नाटकातल्या या कागवाड गावच्या लोकांनी स्वखर्चातून बसची सुविधा या पूरग्रस्तांसाठी उपलब्ध करून दिली.
तुम्हाला सांगू काय, पाणी मग बुधवारपासून पाणी चढायला जे जोरात झालं, जोरात आल्यानंतर गाव सगळं आज संपूर्ण आलास गाव पाण्यामध्ये आहे. शासन तिकडं अजिबात बघायला तयार नाही. ग्रामपंचायतची लोक, तिथली स्थानिक लोक मदत करायला लागल्यात, सगळं करायला लागल्यात. कालपासून ज्या बोटी तीन आलेत, आता आज सकाळपासून बोटी चालू झाल्या आहेत. आमच्या आलास गावची एक नाव चालू आहे, जीव धोक्यात घालून ती लोकांनी तर या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करायला लागलेत. माझं वैयक्तिक सांगतो तुम्हाला, माझं घर आता जवळजवळ संपूर्ण पाण्यामध्ये आहे. भाऊबंदाचं आमचं घर चांगलं होतं म्हणून ज्या माडीवर गेलो आम्ही, खालून आता जायचं कसं म्हणून आमच्या बायका म्हणायला लागल्या आता जाऊया म्हणून एवढ्या पाण्यात आम्ही, मीच नव्हे तर संपूर्ण गाव सगळं आता बाहेर यायला बघायला लागलंय.
आम्ही दोन तीन दिवस सरकारला विचारलं, ते नुसतं माळीवर राहा नाही तर घर सोडा हेच पाठ केल्यात. खरं जायचं कसं घर सोडून? लहान मुलांना तीन दिवस खांद्यावर घेऊन बसलोय पाण्यात. तुमचं तुमचं सोय करा म्हणल्यात, असंच बोललेत आणि पहिलाच तुम्हाला सूचना दिलं तर म्हणतात हेच बोलवल्यात, दुसरं काय बोलणार.
मुलांना जेवण बिवण होतं काय घरात?
बिस्किट हेच द्यायलोय, तांदूळ जरा एवढं तर घालून शेवट पर्याय म्हणून मुंडक्यावर घेऊन बोट काल आलं त्या आवड्यात घेऊन आलोय.
या संकटाच्या काळात कागवाडच्या ग्रामस्थांनी आलासमधल्या पूरग्रस्तांना आसरा दिलाय.
मी आता कर्नाटकातल्या कागवाडमध्ये आहे. आपण बघितलं नृसिंहवाडी, आलास, औरवाड या सगळ्यांना बचाव करून इकडे आणलं जातंय आणि हे गावकरी आहेत सगळे, हे, हे जेव-, जेवायला वाढणारे, नाश्ता द्यायला लागलेले आहेत. आणि औरवाडमधनं आम्ही इकडे आल्यानंतर किंवा कवठे गुलनमधनं इकडे आल्यानंतर आपण जर बघितले तर परिस्थिती तिथलं भीषण आहे. लोकांना खायला जेवायचे प्रॉब्लेम झालेले आहेत आणि कागवाडमध्ये कर्नाटकातल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी ही सगळी व्यवस्था लावलेली आहे. मग या ठिकाणी, अ, सकाळचा नाश्ता असेल किंवा, अ, दुपारचं जेवण असेल, हे सगळं दिलं जातंय. आपण बघतोय
कागवाडच्या ग्रामस्थांनी या कठीण प्रसंगात माणुसकीचं दर्शन घडवलंय. पूरग्रस्तांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था त्यांनी केली आहे.
आता पाच सहा दिवस झाले आप- आम्ही करायला लागलोय. अ, इथं महाराष्ट्रातली सात खेड्यातली लोक तिकडं गव्हर्नमेंटचं तिकडचं काय पोचायचं अ, साधन नाही म्हणताना त्यांनी इकडं कर्नाटकात येऊन आमच्याकडं थोडं मा- हे केल्यावर आम्ही एक हजार बाराशे लोकांचं त्यांचं व्यवस्था केलेलं आहे.
गावातल्या शाळांमध्ये पूरग्रस्तांच्या निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सोबतच प्राथमिक वैद्यकीय उपचारही दिले जात आहेत.
या महिला मंडळ आहे हे कागवाड मधल्या या महिला सगळ्या डाळ निवडायचं काम करतायत, भाजी चिरून देणं आणि किंवा जेवणासाठी लागणारी सगळी मदत जी आहे ती या महिला करताना दिसत आहेत. पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात या कागवाडच्या लोकांनी, जनतेनं दिलेला आहे. स्वखर्चातनं करतायत हे सगळे. आणि आपण ही महिला बघितलं तर ह्या सगळं काम करताना दिसत आहेत. आणि पुढे आपण जाऊन बघितलं तर किचन सुद्धा आहे, तिथं सुद्धा अनेक पुरुष जेवण करायचं काम करतायत. मी तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. हे दादा आपण बघतोय भाजी घेऊन जाताना दिसत आहेत. इथले सगळे तरुण मंडळ, इथली सगळे पुरुष मंडळी हे सगळं करताना दिसत आहेत. इथं जेवण सुरू आहे करायला, आपण बघितलं मोठी मोठी भांडी ठेवलेली आहेत. हे सगळे आचारी आणि इथले गावकरी, स्थानिक महिला या सगळ्या आपल्याला मदत करताना दिसत आहेत. एकंदरीतच काय ह्या मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये पूरग्रस्तांसाठी जेवण बनवलं जातंय. एकंदरीत परिस्थिती अशी आहे की Maharashtra, कर्नाटक हा सगळा बाब बाब बाजूला ठेवून सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी राबताना दिसत आहेत. महाराष्ट्रातल्या शिरोळ तालुक्यातल्या पूरग्रस्तांसाठी खऱ्या अर्थानं कागवाडच्या जनतेनं केलेला हा मदतीचा हात खरंच कौतुकास्पद आहे. कॅमेरामन हेमंत बागुलसह संदीप देसाई, News eighteen Lokmat, Kagwad, Karnataka.
खरं तर कोल्हापूर असो, सांगली असो, पूराच्या पाण्यात अनेक जण अडकून पडलेले आहेत. या पुरात मृतदेहांची देखील हेळसांड होतीये. मृतदेहांवरती अंत्यसंस्कार करायचे कसे असा प्रश्न अनेकांसमोर उभा ठाकलाय.
कोल्हापुरात महापुरानं थैमान घातलंय. एकीकडे जगण्यासाठी पूरग्रस्तांची धडपड सुरू आहे, तर दुसरीकडे मरणानंतरही पूराच्या पाण्यातून सुटका होत नाहीये. रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालेल्यांवर अंत्यसंस्कार कसे करायचे असा प्रश्न आता निर्माण झालाय. चहूबाजूनं पूराच्या पाण्यानं वेढा घातल्यामुळे मृतदेहांवर अंत्यसंस्कारासाठी जागा उरलेली नाही. तसंच विद्युत शववाहिनीही पाण्याखाली गेल्यामुळे मृतांच्या नातेवाईकांसमोर यक्ष प्रश्न निर्माण झालाय. मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी पंचगंगा नदी पार करावी लागते, मात्र ते काम तेवढं सोपं नाही. पंचगंगा नदीनं रौद्र रूप धारण केलंय.
पंचगंगेच्या पात्रामध्ये आलेला महापूर आज पाचव्या दिवशी जसा तसाच आपल्याला पाहायला मिळतोय. काही प्रमाणात पाणी ओसरलेलं आहे, पावसाने देखील उघडीप घेतलेली आहे, मात्र महापूरचं पाणी जे आहे ते मात्र अजून पूर्णपणे ओसरलेलं नाही आहे.
इथंही एनडीआरएफच्या जवानांकडून मदत केली जाते. जीवावर उदार होऊन एनडीआरएफचे जवान बोटीतून मृतदेह शिरोळी पुलापर्यंत पोहोचवतायत. त्यानंतर शववाहिनीतून ते अंत्यसंस्कारासाठी पुढे पाठवले जात आहेत. कोल्हापुरात अंत्यसंस्कारासाठी जागा उरलेली नाही, त्यामुळे कोल्हापूर बाहेर जाऊन अंत्यसंस्कार करण्याची वेळ मृतांच्या नातेवाईकांवर आली आहे.
महापुराच्या विळख्यामुळे कोल्हापूर शहरातल्या स्मशानभूमी असतील किंवा अंत्यविधी करणाऱ्या ज्या इलेक्ट्रिक दाहिन्या असतील यांची देखील समस्या गंभीर बनलेली आहे. त्यामुळे अशा मृत मृतदेहांवरती अंत्यविधी करण्यासाठी त्यांना कोल्हापूर शहराच्या बाहेर घेऊन जावं जावं लागतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, News eighteen Lokmat, कोल्हापूर.
तेव्हा.